नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सांध्यांच्या संबंधित जेवढे आजार आहेत त्या सर्वांमध्ये सर्वात जास्त त्रासदायक, बरा होण्यासाठी खूप जास्त वेळ घेणारा, पेशंटच्या अगदी रोजच्या रुटीनच्या ज्या हालचाली आहेत त्यावरही परिणाम करणारा असा आजार म्हणजेच आमवात किंवा त्यालाच Rheumatoid Arthritis असंही म्हटलं जातं. आजकाल अगदी तरुणांमध्येही याचं प्रमाण खूप वाढलेलं दिसतंय आणि या आमवाताचं जितक्या लवकर तुम्ही निदान कराल किंवा जितक्या लवकर योग्य अशी ट्रीटमेंट सुरू कराल तितकाच तो कमी त्रासदायक ठरतो, लवकर बरा देखील होतो. आणि जितका अंगावर काढाल तितकाच किंवा त्याला डायग्नोसिसला खूप वेळ गेला तर तो क्रॉनिक जुनाट आजारांमध्ये जातो आणि मग त्याची ट्रीटमेंटही किचकट होते, खूप वेळ लागतो. म्हणूनच आजच्या या भागामध्ये आमवात नेमका होतो कशामुळे किंवा ते अगदी सुरुवातीपासून त्याची लक्षणं काय दिसतात, तो ओळखायचा कसा, होऊच नये किंवा वाढू नये म्हणून नेमकी काय काळजी घ्यायची, त्यासाठीचे शास्त्रोक्त घरगुती उपाय कोणते, पथ्यापथ्य, ayurvedic औषधं, पंचकर्म अशी अगदी सविस्तर माहिती आजच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत. पण त्याआधी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तरी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर आमवात या शब्दाचा अर्थ काय आहे हे थोडक्यात समजून घेऊया. दोन शब्द आहेत, एक आम आणि दुसरा म्हणजेच वात. आम म्हणजेच काय तर आहाराचा अपाचित, न पचलेला भाग, थोडक्यात आंबलेलं असं म्हणूयात. आपल्या जठरामध्ये अन्नाचं पचन करण्यासाठी एक प्रकारचा अग्नी असतो, त्याला जाठराग्नी असं म्हणतो. आपल्या चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयींमुळे हा अग्नी मंदावतो, त्यामुळे घेतलेल्या अन्नाचं पचन व्यवस्थित होत नाही. पचन नाही झालं की अन्न तसंच जठरामध्ये पडून राहतं. अन्न एका ठिकाणी बराच काळ पडून राहिलं की ते सडण्याची, आंबण्याची प्रक्रिया सुरू होते आणि तोच हा आम आहे. आणि या आमाला जो बिघडलेला वायू आहे, वात आहे, तो काय करतो की कोष्ठ म्हणजेच आपल्या जठराकडून शाखा म्हणजेच कोष्ठकडून शाखेकडे गती असं आयुर्वेदामध्ये त्याला शब्द वापरलेला आहे. तर आपल्या हातापायांकडे तो घेऊन जातो. त्यातही विशेषतः जे आपले सांधे आहेत आणि सांध्यांच्या मध्ये वंगण म्हणून सायनोव्हियल फ्लुइड असतं, तर त्या ठिकाणी नेऊन वेदना, सूज अशी जी लक्षणं आहेत ती उत्पन्न करतो. बराच म्हणजे जुनाट जर का हा आजार झाला तर मात्र तो पूर्ण शरीरामध्ये पसरतो आणि त्यामुळेच पूर्ण शरीरामध्येच नंतर सर्व लक्षणं उत्पन्न होतात. जखडल्याची जी भावना आहे ती उत्पन्न होते.
आमवाताच्या
त्याच्या कारणांमध्ये सगळ्यात पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे की विरुद्ध आहाराचं सेवन करणं, म्हणजे जे पदार्थ आपल्या शरीराला सुटेबल नाहीत असे पदार्थ सतत खाण्यामध्ये येणं. त्याचेही प्रकार आहेत, म्हणजे देशविरुद्ध, जसं की ज्या प्रदेशामध्ये आपण राहतोय तिथले पारंपरिक पदार्थ न खाता रोजच दुसऱ्या भागातील जे पदार्थ आहेत ते आपण खात असू. म्हणजे उदाहरण घ्या सोपं की महाराष्ट्रामध्ये राहतोय आपण आणि रोजच आपल्या आहारामध्ये पिझ्झा, बर्गर, चायनीज किंवा पंजाबी असे जे जड पचायला पदार्थ आहेत ते घेणं किंवा कालविरुद्ध म्हणजे वातावरणाच्या विरुद्ध आजकाल बरंचसं प्रमाण वाढलेलं आहे की पावसाळा, थंडी काहीही असलं तरी आईस्क्रीम, कोल्ड्रिंक्स किंवा इतर थंड पदार्थांचं वरचेवर सेवन केलं जातं. किंवा मात्रा विरुद्ध म्हणजेच आपल्या भुकेपेक्षा खूप किंवा शरीराच्या गरजेपेक्षा खूप कमी प्रमाणात खाणं किंवा खूप जास्त खाणं. तसंच संस्कार विरुद्ध म्हणजे त्याच्यावरती प्रोसेस प्रक्रिया जी आपण म्हणतो, जसं की दही गरम करून खाणं किंवा फळं जी आहे ती कुठल्याही प्रकारे गरम करून खाणं. संयोग विरुद्ध म्हणजेच दोन विरुद्ध गुणाचे पदार्थ एकत्रितपणे खाणं. त्याला उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर दूध आणि मीठ एकत्र किंवा दूध आणि मासे, दूध आणि फळं किंवा अजूनही मध आणि तूप हे सममात्रेमध्ये एकत्रितपणे खाणं हा सुद्धा विरुद्ध आहार सांगितलेला आहे. आणि या आहाराचं सेवन केल्यामुळे होतं काय, अग्नी मंदावतो, पचनशक्ती कमी होते आणि त्याच्यातूनच सर्व रोगांची निर्मिती जी आहे ती होत असते. त्यामुळेच आयुर्वेदामध्ये सूत्र कुठल्याही म्हणजे आजाराचं कारण सांगताना सूत्र आलेलं आहे, रोगा हा सर्वे.
दुसरं मंदावतो.
महत्वाचं कारण म्हणजेच आपली फिजिकल ऍक्टिव्हिटी. खूप पचायला जड असलेले पदार्थ किंवा तळलेले असे अन्नपदार्थ खायचे आणि लगेचच खूप हेवी असा व्यायाम करायचा. म्हणजे आजकाल तरुणांमध्ये खूप ट्रेंड एक निघालेला आहे, खूप फॉलो केला जातो की काहीही खा पण ते पचवण्यासाठी किंवा वजन वाढू नये त्याच्याने म्हणून लगेचच जिमला जा. पण हे जर का सतत तुम्ही करत असाल तर यामुळे तुमच्यामध्ये आमवात होण्याचा जो धोका आहे तो नक्कीच वाढणार आहे. आणि तिसरं कारण म्हणजेच वेग विधारण, काम आहे किंवा लज्जा यामुळे मलमूत्राचे जे वेग आहेत ते अडवले जातात, त्यामुळे देखील वात दोष वाढतो शरीरातला आणि मग आमवाताची सुद्धा लक्षणं हळूहळू तुम्हाला दिसू लागतात. अजून महत्वाचं कारण म्हणजे की रात्रीचं जागरण आणि दिवसा झोपणं. याच्या लक्षणांमध्ये जेव्हा सुरुवात असते त्यावेळेला अशक्तपणा, दौर्बल्य, विकनेस जाणवतो, ज्वर म्हणजेच ताप येतो किंवा आळस सतत येतो, हृदगौरव म्हणजे हृदयाच्या ठिकाणी चेस्ट रिजनमध्ये असं जडपणा पेशंटला वाटतो, अरुची, अपचन म्हणजे काहीही खावंसं वाटत नाही पेशंटला किंवा कशाची चव लागत नाही, तसंच बळजबरीने खाल्लं तरी देखील ते पचत नाही, अंग सतत दुखत राहतं किंवा अंगामध्ये जडपणा असतो. ही सुरुवातीला लक्षणं दिसतात. आणि जसा हा जो आम आहे तो शाखांकडे जातो म्हणजे आपल्या हातापायांकडे जातो, तर अशा वेळेला जॉईंट्स जे आहेत आपले सांधे जे आहेत तर त्या ठिकाणी सूज येते, तिथे प्रचंड वेदना असते, वृश्चिक दंशवत वेदना म्हणजे विंचू चावल्याप्रमाणे सांध्यांच्या ठिकाणी वेदना असते असं वर्णन आयुर्वेदामध्ये या आमवातासाठी आलेलं आहे. जॉईंट्स म्हणजे सुरुवातीला छोटे जे सांधे आहेत आपल्या हातांची बोटं वगैरे त्यामध्ये लक्षणं दिसतात आणि नंतर मोठे जॉईंट्स आपले गुडघे असतील, कोपर, मनगट या ठिकाणी सुद्धा म्हणजे सांध्यांमध्ये शोथ, सूज असते, मेन म्हणजे joint pain असतं, वेदना असते, इन्फ्लमेशन देखील सांगितलेलं आहे, लालसरपणा असतो, सांधे गरम लागतात, कायम ते जखडलेले असतात, फारशी हालचाल देखील पेशंट्सना करता येत नाही. आणि म्हणजे यामध्ये मॉर्निंग स्टिफनेस असा एक शब्द वापरलेला आहे की सकाळच्या वेळेला पेशंटला विशेष करून म्हणजे उठल्यानंतर 10 मिनिट जातात नॉर्मल रुटीनच्या हालचाली त्यांना करण्यासाठी. पूर्ण अंग सांधे तर जखडलेले असतात, पूर्ण अंगच जखडलेलं असतं. आणि विशेष म्हणजे की यामध्ये संचारी वेदना असते सुरुवातीच्या काळामध्ये. आज एक मनगट दुखतंय, सुजलंय, उद्या दुसरं, किंवा ते आज एक सांधा, उद्या दुसरा, परवा तिसरा, असं संचारी वेदना असते. परंतु खूप क्रॉनिक स्टेजमध्ये गेला, खूप वर्षापासून त्रास असेल तर मात्र सर्वच सांध्यांवर याचा परिणाम दिसू लागतो. आणि कालांतराने डिफॉर्मिटी म्हणजे बोटं वगैरे हाताची वाकडी होतात किंवा कोपर असेल तर त्याचा आकार सुद्धा बदलतो. याची ट्रीटमेंट किंवा चिकित्सा आयुर्वेदामध्ये ज्याला म्हटलेलं आहे तर ती करत असताना सगळ्यात जी पहिली पायरी आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे ती म्हणजेच निदान परिवर्जनम, म्हणजे ज्या कारणांमुळे तो आजार उत्पन्न झालेला आहे तर ती कारणच टाळणं किंवा ती कारणं दूर करणं. यामुळे होतं काय, एकतर ज्यांना आजार नाहीये सध्या त्यांना भविष्यात होत नाही, ज्यांना मुळातच आहे त्यांचा आजार वाढत नाही आणि कुठलीही ट्रीटमेंट जी तुम्ही घेताय ती लवकर आणि चांगल्या प्रकारे यामुळे लागू होते. त्यामुळे मगाशी जे आपण विरुद्ध आहार किंवा जे कारणं सांगितलेली आहेत आमवाताची तर ती टाळलीच पाहिजे. यामध्ये योग्य आहार खूप महत्त्वाचा ठरतो, कारण अपचनातून अजीर्णातून हा जो आजार आहे हा उत्पन्न झालेला आहे. म्हणून आहार घेत असताना नेहमी आपल्या भुकेनुसार, शरीराच्या गरजेनुसारच आहार घ्यावा. तोही घरी बनवलेला सात्विक, ताजा ताजं गरम जे अन्न आहे तेच घ्यावं. धान्यांमध्ये नेहमी गहू, ज्वारी असेल, तांदूळ, नाचणी, बाजरी, तर ही जी धान्य आहेत ही नेहमी एक वर्ष जुनी, पूर्वीचे जे आपले आजी आजोबा होते ते नेहमी असेच धान्य वापरायचे की यावर्षी जे धान्य तयार झालेलं आहे ते पुढच्या वर्षी वापरायचं. आजकाल सुद्धा आपण म्हणजे विचारलं बाजारामध्ये तर जुनी धान्य मिळतात बऱ्याच ठिकाणी, तरीही नाहीच मिळाली तर यावर्षी घ्या, ते साठवून ठेवा आणि पुढच्या वर्षी वापरलं तर त्यामुळे आपण बऱ्याच आजारांना लांब ठेवू शकतो. विशेषतः पचनासंबंधित जे आजार आहेत, अगदी डायबिटीस सुद्धा, वजन वाढणं, या सुद्धा आजारांना दूर ठेवण्यासाठी असं हे जुनं धान्य वापरण्याचा जो सल्ला आहे तो आयुर्वेद शास्त्रामध्ये दिलेला आहे. अगदीच नाही मिळालं, जुने तांदूळ तुम्हाला नाही मिळाले, वापरण्या अगोदर भात शिजवण्यापूर्वी थोडेसे ते भाजून घेतलेत तरी देखील चालेल. डाळींमध्ये मूग, कुळीथ, भाज्यांमध्ये आलं, लसूण, शेवगा, कारलं, पुनर्नवा, पडवळ किंवा जे कडू आणि तिखट ते पदार्थ आहेत त्यांचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. पिण्यासाठी उष्णोदक म्हणजेच गरम पाण्याचा वापर करावा. यामुळे पचनही व्यवस्थित होतं, पोट साफ होतं आणि वातदोष देखील वाढत नाही. आमवाताच्या पेशंट्सनी विशेषतः आंघोळीसाठी सुद्धा गरम पाण्याचाच वापर नेहमी करायचा आहे. म्हणजे ताजं घरी बनवलेलं, फ्रीजमध्ये अजिबात न ठेवलेलं थोड्याफार प्रमाणामध्ये ताक, म्हणजे अर्धा ग्लास साधारणतः जास्तीत जास्त हे तुम्ही घेऊ शकता, परंतु त्यामध्ये पाचक चूर्ण टाकून घेणं आवश्यक आहे. काय टाळायचं आहे तर अभिसंधी पदार्थ, दही, दूध, मासे, तळलेले पदार्थ, उडीद डाळीचे जे पदार्थ आहेत तर ते टाळायचे आहेत. यासाठी लंघनम परम औषधम म्हणजेच लंघन, उपवास करणं ही सुद्धा एक खूप चांगली चिकित्सा सांगितलेली आहे. कारण यामध्ये आम आहाराचा न पचलेला भाग आहे तर त्याचं पचन होण्यासाठी, तो शरीरामधून बाहेर काढून टाकण्यासाठी पोटाला काही काळ आराम देणं, म्हणजेच चांगली भूक लागलेली नसेल तर काहीही न खाणं, फक्त गरम पाणी प्यावं. खूप भूक लागली तर पचायला हलके साधे असे जे अन्नपदार्थ आहेत तेच घ्यावेत. तसंच यामध्ये स्वेदन म्हणजे शेक घेणं, परंतु कोरडा शेक आपल्याला घ्यायचा आहे. संधिवातामध्ये प्रकारचं म्हणजे शेकतो आपण बऱ्याच ह्याने, पण आमवातामध्ये कोरडाच शेक सांगितलेला आहे. त्यासाठी उपलब्ध झाली तर वाळू, नसेल तर मीठ म्हणजे मोठं मीठ किंवा सैंधव मीठ जे आहे त्याची पोटली बनवा. लोखंडी तव्यावरती थोडीशी गरम करा, सहन होईल इतपत, आणि त्याचाच शेक घ्या. यामुळे वेदना आणि सूज कमी होण्यासाठी खूप मदत होते. एक चूक आमवाताच्या पेशंट्सनी अजिबात करायची नाही, म्हणजे बऱ्याचदा सांधे दुखतायत म्हटलं की कुठलंही म्हणजे वैद्यांना न दाखवता तुम्ही संधिवात आहे असंच समजून बऱ्याचदा पेशंटकडून असं होतं की त्याला कुठलंही तेल आणलं जातं आणि ते चोळलं जातं, तर यामुळे आमवाताचा जो त्रास आहे तो अजून जास्त वाढतो. संधिवातामध्ये तेल लावलं तर तुम्हाला आराम मिळणार आहे, परंतु जर का आमवात असेल तर मात्र तेलाने त्रास वाढतो. त्यामुळे कुठलंही तेल असेल, फक्त वैद्यांच्या सल्ल्याने तुम्ही विषगर्भ तेल असेल, महाविषगर्भ तेल, पण ते देखील फक्त लावू शकता. कुठलंही तेल सांध्यांच्या ठिकाणी चोळायचं नाही. जी महत्वाची जी चिकित्सा आहे आमवातामध्ये ती म्हणजेच दीपन पाचन चिकित्सा, आणि त्यासाठी म्हणजे अग्निदीपन करणारी किंवा पाचन करणारी शूलनाशक अशी जी औषधी सांगितलेली आहे तिला विश्वभेषज असं सुद्धा म्हटलं जातं, ती म्हणजेच सुंठ. तर सुंठ किसून किंवा सुंठ पावडर चांगल्या म्हणजे विश्वसनीय दुकानामधून आणलेली, ayurvedic औषधीच्या दुकानामध्ये किंवा कुठेही तुम्हाला मिळते. फक्त ती 3 महिन्यापेक्षा जुनी अजिबात असू नये, तारीख चेक करून. नसेल सरळ सुंठ आणा आणि ती किसून जर का वापरली, सुंठीचा काढा त्यासाठी साधारण अर्धा चमचा सुंठ पावडर किंवा किसलेली सुंठ, 2 कप पाणी आटवून ते अर्धा कप होईपर्यंत आटवा. सकाळी उपाशीपोटी हा जो काढा आहे तो गरम गरम प्यायला तर जास्त फायदा होतो. नसेल तर रात्री झोपताना देखील हा काढा घेऊ शकता. यामध्ये पाव चमचा तुम्ही गुळवेल पावडर जर का टाकलीत किंवा काडी उपलब्ध असेल ती थोडीशी ठेचून जर का या काढ्यामध्ये वापरलीत तर त्याच्याने अजून जास्त चांगले रिझल्ट मिळतात. याच काढ्यामध्ये तुम्ही एरंड स्नेह म्हणजेच एरंडाचं तेल, शुद्ध एरंडाचं जे तेल आहे ते घेतलं तर त्याच्याने सुद्धा खूप चांगला फायदा होतो आमवात म्हणजे कमी करण्यासाठी, त्याची लक्षणं असतील किंवा तो पूर्ण नष्ट करण्यासाठी सुद्धा हा जो काढा आहे तो खूप उपयुक्त ठरतो. तर हे जे एरंडाचं तेल आहे, म्हणजे प्रमाण जे आहे एरंडाचं तेलाचं, तर 15 ml पासून ते 30-40 ml पर्यंत तुम्ही घेऊ शकता. कोठ्यानुसार हे बदलतं. एखाद्याचा मऊ कोठा असेल, सहज कशानेही जुलाब होत आहे तर त्यांनी प्रमाण कमी ठेवायचं आहे. ज्यांचा कोठा जड आहे तर म्हणजे कशानेही लवकर जुलाब होत नाही तर अशांसाठी प्रमाण हे जास्त ठेवावं लागतं. घ्यायचं कधी आहे तर शक्य असेल तर पहाटे 4च्या आसपास तुम्ही घ्या, खूप छान रिझल्ट्स मिळतात. नसेल तर रात्री 10-11ला तुम्ही जेव्हा झोपता त्यावेळेला या काढ्यासोबत एरंड तेल जर का घेतलं, सलग 3 दिवस घ्या, नंतर आठवड्यातून एकदा, नंतर हळूहळू तुम्ही महिन्यातून एकदा वगैरे असं जरी घेतलं, जे म्हणजे निरोगी व्यक्ती आहेत त्यांनी सुद्धा आपल्याला कधीही असे आमाचे किंवा वाताचे त्रास होऊ नयेत म्हणून सुद्धा एरंड तेल घेण्याचा सल्ला दिला जातो. अगदीच म्हणजे या काढ्यासोबत शक्य नसेल तुम्हाला घेणं तर गरम पाण्यासोबत किंवा कोरा चहा त्यामध्ये थोडीशी सुंठ टाकून त्यासोबत देखील एरंड तेलाचं सेवन केलं तरी देखील चालतं. त्यानंतर म्हणजे जेव्हा आपण एरंड तेल घेतो त्यानंतर साधारण 3 ते 4 तासामध्ये जुलाब होतात. कोणाला 2 होतील, 3, 4 आणि त्याच्याने हळूहळू जो त्रास आहे तो कमी होत जातो. अगदीच पिणं शक्य नसेल एरंड तेल तर तुम्ही भाकरी बनवताय, विशेषतः बाजरीची भाकरी शक्य असेल तर त्यामध्ये 1 चमचा हे एरंड तेल टाका, थोडासा लसूण त्यामध्ये ठेचून ही जी बाजरीची भाकरी आहे तर ही आमवातासाठी औषध म्हणून काम करते असं सांगितलेलं आहे. कुठल्याही पद्धतीने घ्या, परंतु एरंड तेल जे आहे याला आमवातामध्ये अतिशय महत्त्व दिलेलं आहे. म्हणजे त्याचं वर्णन करताना असं सांगितलेलं आहे की आपल्या पूर्ण शरीरामध्ये पसरलेल्या गजरूपी आमवाताला हरवण्यासाठी सिंहरूपी एरंड स्नेह जे आहे ते काम ज्या ठिकाणी वेदना आणि सूज आहे तर अशा ठिकाणी तुम्ही एरंड तेल आणि सुंठ पावडर जी आहे तर ती एकत्रितपणे सहन होईल इतपत गरम करा आणि त्याचा लेप लावा किंवा बाजारामध्ये तुम्हाला शतपुष्पादी लेप म्हणून मिळतो तो देखील थोडासा गरम करून तुम्ही वेदना आणि सूज असेल अशा ठिकाणी लावू शकता. तात्काळ त्याच्याने आराम देखील मिळतो.
पंचकर्म सुद्धा तुम्ही करू शकता. जर का खूप जुनाट त्रास असेल, औषधांनी फरक पडत नाहीये, बरीच ठिकाणी ट्रीटमेंट घेऊन झालेली आहे, तर त्यासाठी बस्ती, विरेचन, परंतु अर्थातच ती तुम्हाला वैद्यांच्या सल्ल्याने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच करता येईल. औषधांमध्ये सुद्धा इत्यादी काढा, आता आपण बघितलं दशमूळ काढा, पिपल्यादी काढा किंवा अमृतादी काढा ज्याच्यामध्ये गुळवेल असते किंवा सिंहनाद गुग्गुळ, त्रिफळा गुग्गुळ अशी बरीचशी औषधं आहेत जी खूप जास्त परिणामकारक ठरतात. परंतु ही कधी, कशी आणि किती प्रमाणामध्ये घ्यायची ही प्रत्येक पेशंटनुसार वैद्य जे आहे ते ठरवतात. त्यामुळे नक्कीच आमवाताला आपण आयुर्वेदाने पूर्णतः बरं करू शकतो. त्यामध्ये 100% रिझल्ट पेशंटना मिळतात. म्हणजे पेशंटनी स्वतः देखील पथ्य पाळणं, त्याच्यासाठी जे प्रयत्न आहे ते स्वतःहून करणं आवश्यक आहे. तर आमवाताची आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडला तर अर्थातच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजून असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून शेजारी जे घंटीचं बटन दिलेलं आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.